कर्मभोग काही सोपा असतो का? आता हे जरी चिन्ह काढलं असेल तर सगळ्या जगाच्या नशिबाला आलं ना ते. काही चिन्ह काढलं म्हणजे एकालाच गेलं का? त्यांच्यात नाही मेलं तर त्यांना काही नाही. मागं तर भीती काय वाटायची माहिती का आपल्याला? कोरोना झाल्यावर गोळी घालून मारायची लोक ह्या वाघासारख्या. मग त्याच्या जवळ जायचं राहिलं नाही आणि ते जर कोणाला टच करायला निघालं तर मग माणसं वाढण्यापेक्षा मारून टाकले. चीनमध्ये घटना घडल्या ना, माणसं मारायची. बरं, डायरेक्ट त्याच्यावर प्रेमच संपलं ना. उदाहरण द्यायचं ठरलं तर जसं माणूस पिसाळला, माणसं म्हणते कुत्रं पिसाळलं बाबा, तीच पद्धत आहे ना. म्हणून सगळ्यांना विनंती करतो, सावध होण्याची गरज आहे. आज का होईना दिघे कुटुंबामधले नातू आहेत, अं, त्यांची प्रगती भरपूर आहे, काही कमी नाही त्यांना कोणत्या गोष्टीचं. तुम्हाला पाणी आहे सगळे, पण तुम्हाला खरं सांगा, तुम्ही जे करायला पाहिजे ते केलं बास. तसंही ती मागा माया ध्यानात यायला पाहिजे होतं, पण मला ते त्यांनाही. आणि आता इथून पुढे वृद्ध माणसाचे वाढदिवस करीत जाता, तुमच्या भागामध्ये सगळं चांगलं आहे, तर ते जिवंतपणे एक वाढदिवस घालायचा मोठा. त्याचा फरक काय होता माहिती? त्यांच्या डोळे देखत सोहळा होतोय आणि त्यांच्या डो- डोळे देखत सोहळा होणं म्हणजे ते लय मोठा आनंद आहे, ते काही सांगण्यासारखं नाही. ते ते आनंद गगनात मावत नाही. कारण म्हाताऱ्या माणसाचं बघा, त्याचं पारणच फिटतं ते, कारण त्याला नवे कपडे बिपडे ती गरज असते आणि चांगल्या बोलण्याची गरज आहे. त्यांचा जर सोहळा झाला तर त्याच्यासारखा सोहळा कोणता होत नाही. मी मामांनी मला मागं, माझ्याकडे पैसे नव्हते राहिले, मामांनी मला वीस हजार रुपये दिले. आम्ही आमच्या आजोबाचा एक सोहळा केला मागं. तर आमच्या आजोबा म्हणजे माझ्या चुलत आजोबा ते. चुलत कोणते? तर त्यांना मला चौदा गुंठे जमीन परत दिली ती त्यांच्या नावानं लागलेली. म्हणून त्या उपकारातून उतराई होण्यासाठी मी त्यांचा वाढदिवस घातला होता. हा, त्यांना मला म्हणले चौदा गुंठे लागले, मी तुला परत देणार, आणि ती दिली. मी आजही त्या बाबाकडे गेल्यावरती बाबाला मी पाचशे रुपये देत असतो हातात. कशामुळे माहिती का आई? त्या बाबाचं समाधान व्हावं म्हणून. आणि ते पाचशे रुपयाचं दणकून कोंबडं खाते बाबा.